सकाळचे वाजले होते 5 आणि पाहते काय, बाहेर माझे मामा मामी आले होते. आणि याच्याहून जास्त खुशीची गोष्ट काय असणार? 4 वर्ष झाले यांना बोलवून, आज कुठेतरी पधारले. सप्तशृंगीचं दर्शन झालं आणि 5 वाजता ते आमच्या घरी आले. सकाळी उठली, मग नंतर मासवडीची भाजी त्यांच्यासाठी केली, छान मसाला तयार केला. आज मामीने हेल्प केली, पोळ्या टाकल्या, मी रस्सा, भाजी, सॅलेड छान छान त्यांच्यासाठी स्वयंपाक केला. ही मासोडी नाही बरं, ही मासवडी आहे. आणि वरण भात पण होता. दक्षला इथे छान कंपनी भेटली होती सर्वज्ञ दादा आणि पवित्र दिदीची. हे होता सरूचा कॉमेडी शो. त्याच्यानंतर आम्ही जेवण केले आणि हे पहिल्यांदा यांनी मासवडीची भाजी खाल्ली होती आणि त्यांना खूप आवडली असं त्यांनी मला कॉम्प्लिमेंट दिलं. आणि मामी तर म्हणत होत्या, तुला इतका छान स्वयंपाक येते छकू, मला तर माहीतच नव्हतं. आल्या नाही तर कसं माहीत होणार. असा गेला आजचा आमचा दिवस. बाय.